मित्रांनो, आजच्या सायन्स अत्याधुनिक युगात जर कुठं चमत्कार आणि भक्तांची जी काही इच्छा पूर्ण व्हायचं जे एखादं एकमेव ठिकाण असेल ना, ते म्हणजेच प्रसिद्ध असं महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेवी. मित्रांनो, येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी असे म्हटले जाते. मित्रांनो, हे देवीचं मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही. मंदिरांच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे असं म्हटलं जातं. उंच स समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे. हे साताऱ्यापासून वीस किमी अंतरावर मांढरदेवी काळूबाईचं सुंदर मंदिर आहे. मंदिर लहान असून त्यात सभामंडप व मोठा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचं सुरेख काम केलेलं आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांची मूर्ती बसवलेली आहे. मित्रांनो, मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहे. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीर बाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरं आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की साताऱ्याची काळूबाई ही खूपच प्रसिद्ध असं देवस्थान आहे. भक्तांची जिथं इच्छा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं ना, या जागेवरच सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात असं पण म्हटलं जातं. मांढरदेवी काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवी आईच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. देवीला तिच्या वार्षिक या यात्रोत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. देवीचे वाहन सिंह आहे. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. या प्रीत्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर दाखल होतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. मुखवट्याला पालखीत बसवून हजारो वाद्यांचा गजरात देवीचा छबिना काढतात. हा छबिना यात्रोत्सवाचं मुख्य आकर्षण असतं.
या संदर्भात आख्यायिका आहे की सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्यात सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितले. देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन दैत्याला संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचे वरदान मिळाले होते की त्याचे वध दिवसात करणे शक्य नव्हते. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचे वध रात्रीच्या वेळी करण्याचे ठरवले आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये यासाठी त्याचे रक्तप्राशन केले. अशा प्रकारे देवी आईने काळूबाईने रूप घेऊन दैत्य लाख्यासुराचा वध केला आणि नंतर कैलासावर मांढरगड डोंगरावर चढून गेली. नंतर भाविकांसाठी इथेच स्थानापन्न झाली. मित्रांनो, तुम्हाला मांढरगडावर येण्यासाठी साताऱ्याहून वाई मार्गे ते पुण्याहून भोर मार्गे जाऊ शकतो. तसेच शिरूरवरून लोहम भोर मार्गे जाऊ शकतो. तसेच शिरूरवरून लोहम झगळवाडीतूनच पाऊलवाट आहे, तेथून देखील येथे तुम्ही जाऊ शकतात. येथे मध्ये म्हसोबाचं कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे. याच्या बाजूचा मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईचं दगडी मंदिर सुद्धा आहे. तिथे तिला मंडी आई असे म्हणतात. या समोर मोठं गोमुख तीर्थ जलकुंड सुद्धा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ माझा आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.